गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. संगमनेर शहर आणि परिसरामध्ये गेली 8 दिवसांपासून रोजच पाऊस पडतोय. वीज कंपनीनं तारांना अडथळा असलेल्या झाडांच्या फांद्या तोडून आता 8 दिवस होऊन गेलेत. मात्र अद्यापही त्या अकोले बायपास लगत तशाच पडून आहेत. त्या उचलण्यात न आल्यामुळं पाण्यानं सडून रस्त्याला दुर्गंधी सुटली आहे. नगर परिषदेनं पावसाळ्या अगोदर गटार सफाई करणं गरजेचं होतं, मात्र अद्यापर्यंत गटार सफाई झाली नाही. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर रस्त्यांवरून पाणी वाहत आहे. रस्त्यांवरही कचरा साठतोय. शहरातील मेडिकवर हॉस्पिटल समोरील म्हानुटी नालाही कचऱ्यानं तुडुंब भरलाय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रिकाम्या पाण्याच्या बाटल्या, प्लास्टिक आणि इतर कचरा साचलाय. तर नगरपरिषद प्रशासनाचं मात्र याकडं दुर्लक्ष होत आहे. नगर परिषदेनं लवकरात लवकर नाले सफाई करावी अशी मागणी नागरिक करू लागलेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.